नमस्कार, आपण पाहताय News eighteen Lokmat. संध्याकाळचे सात वाजलेत आणि आता इथून पुढचा अर्धा तास महाराष्ट्रातल्या सर्व महत्त्वाच्या बातम्या. सुरुवातीला बातमी राष्ट्रवादीतली. राष्ट्रवादीचे बाहुबली नेते छगन भुजबळ हे शिवसेनेच्या वाटेवर असल्याचे स्पष्ट संकेत मिळालेत न्यूज एटीन लोकमतला. गणपतीच्या आगमनाच्या आधीच भुजबळ यांचं शिवसेनेमध्ये कमबॅक होणार असल्याची चर्चा सुरू झाली. भुजबळ शिवसेनेत सहकुटुंब प्रवेश करतील असंही सूत्रांचं म्हणणं आहे. आणि अर्थातच छगन भुजबळ यांनी सहकुटुंब जर का प्रवेश केला तर राष्ट्रवादी काँग्रेसचा हा बुरुज सुद्धा ढासळणार, यात काही शंका नाही. उदय जाधव आपले प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. उदय
मिलिंद, अगदी बरोबर आहे. राजकारणामध्ये कधीच कोण कोणाचा कायमस्वरूपी शत्रूही नसतो आणि मित्रही नसतो. त्याच उक्तीला धरून राष्ट्रवादीचे दिग्गज नेते छगन भुजबळ हे शिवसेनेमध्ये पक्षप्रवेश करणार आहेत. छगन भुजबळ यांच्या घर वापसीचे सर्व मार्ग हे आता पूर्णपणे खुले झालेले आहेत. जी काही पडद्यामागची राजकीय गणित आहेत ती पूर्णपणे सोडवली गेलेली आहे. सर्व समीकरणांची गोळाबेरीज करूनच छगन भुजबळ हे शिवसेनेमध्ये पक्ष प प्रवेश करणार. येत्या पुढच्या एक दोन तीन दिवसामध्ये छगन भुजबळ हे शिवसेनेमध्ये पक्षप्रवेश करतील. म्हणजेच गणेश उत्सवाच्या आधीच भुजबळांचं कमबॅक होणार आहे, घरवापसी होणार आहे. याकडे खरंच सर्वच राजकारण्यांचं लक्ष लागलं होतं, अगदी शिवसेनेमध्ये देखील आणि राष्ट्रवादीमध्ये देखील. राष्ट्रवादी म्हट मध्ये म्हटलं तर खूप मोठा हा एक राजकीय भूकंप आहे राष्ट्रवादी काँग्रेससाठी, कारण राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये अध्यक्ष शरद पवार यांच्यानंतरचे दुसऱ्या क्रमांकाचे मोठे नेते म्हणून छगन भुजबळ यांची ओळख अद्याप तरी आहे. यानंतर आता छगन भुजबळ यांची घरवापसी झाल्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेसला खूप मोठा धक्का मिळ बसणार आहे. आजच दुपारी अवधूत तटकरे हे श्री राष्ट्रवादी काँग्रेसचे जे आमदार आहेत ते शिवसेनेत येणार असल्याची एक पक्की माहिती जी आहे ती माहिती बा बाहेर आलेली आहे. त्यांनी शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्याशी भेट देखील घेतलेली आहे अधिकृत. आणि त्यानंतर आता दुसरे राष्ट्रवादीचे नेते,
उदय छगन भुजबळ तू म्हणतोयस तसं अवधूत तटकरे, तसंच तिकडे साताऱ्यामध्ये सुद्धा उदयनराजे भोसले यांच्या नावाची चर्चा आहे. ह्याचा अर्थ राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये आता प्रमुख एक आठ दहा नावं सोडली तर बाकी जे मोठे नेते, दिग्गज नेते, आक्रमक नेते म्हणून आपण ज्यांच्याकडे पाहत होतो त्यात छगन भुजबळांसारखे नेते जाणं याचा राष्ट्रवादीला कसा आणि कुठे कुठे तोटा होऊ शकतो?
अगदी बरोबर आहे मिलिंदजी, कारण आपण फक्त आठ दहाच नाही तर एका हाताच्या बोटांवरती मोजता येतील इतकेच जे मोठे ज्येष्ठ नेते ते उरलेले आहेत राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये. आणि राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये यामुळे खूप मोठा कलह आणि एक प्रकारे या विध येणाऱ्या विधानसभा निवडणुकीला कसं समोर जाय जायचं या संदर्भात देखील खूप मोठा प्रश्नचिन्ह जे आहे ते निर्माण झालेले आहे. सध्या राष्ट्रवादी काँग्रेसची शिवस्वराज्य यात्रा जी आहे ती सुरू झालेली आहे आणि दुसरीकडे त्यांच्याच पक्षातले ज्येष्ठ नेते असतील, विद्यमान आमदार असतील, हे इतर पक्षांमध्ये प्रवेश करतात. भाजप असेल, शिवसेना असेल, या सत्ताधारी पक्षांमध्ये हे प्रवेश करतात. त्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेस आतमधून पूर्णपणे खिळखिळी झालेली आहे. त्यातून सावरणं राष्ट्रवादीसाठी कठीण आहे. मात्र त्यांचे अध्यक्ष शरद पवार हे ज्येष्ठ राजकारणी आहेत, ते यावरती काय मात्रा करतात, काय उपाययोजना करतात हे पाहावं लागणार आहे. मात्र सध्या तरी राष्ट्रवादीच्या गोटातून ही माहिती मिळते आणि शिवसेनेकडच्या वरिष्ठ सूत्रांकडून ही माहिती मिळते, ती म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आणि आमदार छगन भुजबळ हे लवकरच शिवसेनेमध्ये पक्षप्रवेश करतील.
बर उदय, तुर्तास धन्यवाद या माहितीबद्दल. आतापर्यंतची या क्षणाची सगळ्यात मोठी आणि महत्त्वाची बातमी ती म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेसची मुलूख मैदान तोफ म्हणून ज्यांना पाहिलं होतं, ओबीसी आणि माळी समाजातला, महाराष्ट्रातला नव्हे तर देशातला एक अतिशय मोठा नेता, राष्ट्रवादीचा सगळ्यात मोठा आधार नाशिक जिल्ह्यासह खानदेशातला, मुंबईतला, अर्थातच छगन भुजबळ हे आता राष्ट्रवादीला सोडचिठ्ठी देण्याच्या तयारीत असल्याचं कळतंय.